नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी थोडासा दुःखात आहे, मी थोडासा निराश अवस्थेत आहे. अहो, त्याचं कारण साधं आहे. तारीख काय आज? पंधरा ऑक्टोबर तारीख आहे आणि तरीही पाऊस जायचं काही नाव घेत नाही. मला इंदिरा संतांच्या ओळी आठवत आहेत. नको नको रे पावसा असा धिंगाणा अवेळी, घर माझे चंद्रमौळी आणि दारात सायली. मला या ओळी अशा करता आठवत आहेत की गेले कित्येक दिवस परतीचा पाऊस परतीचा पाऊस असं सगळेजण आम्हाला सांगतायत आणि हा पाऊस परतीची काही वाट धरत नाही आहे. मी आत्ता बँगलोरमध्ये आहे आणि भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याचा आदला दिवस आहे, प्रिव्ह्यू डे आहे आणि आज ना दोन्ही टीम सराव करू शकलेल्या आहेत, ना आम्हाला पत्रकारांना मैदानाकडे तोंड फिरवता आलेलं आहे. आत्तासुद्धा मी या स्टेडियमच्या बाहेर उभा आहे आणि बाहेर न हे शूटिंग करता येत नाही आहे. त्याचं कारण बदा बदा पाऊस पडतोय, अक्षरशः बदा बदा. आणि हा पाऊससुद्धा टेस्ट मॅचच्या पहिल्या दोन दिवस राहणार आहे अशी बातमी आहे. त्यामुळे थोडंसं निराशेचं वातावरण आहे. पण तरीही भारत विरुद्ध न्यूझीलंड सामन्याचा प्रिव्ह्यू मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Bharat विरुद्ध न्यूझीलंड, भारत विरुद्ध बांगलादेशपेक्षा कित्येक पटीने उत्साह वाढवणारी अशी ही मालिका. त्याचं कारण न्यूझीलंडची टीम ही कधीच कमजोर नव्हती, आत्ताही नाही आहे. भले केन विल्यमसन सारखा एक दर्जेदार बॅट्समन हा त्यांच्या टीममध्ये आत्ता खेळू शकणार नाही आहे, कारण त्याला इंजुरी झालेली आहे. पण म्हणून टॉम लॅथमच्या नेतृत्वाखालचा न्यूझीलंड संघ हा अजिबात कमी लेखता येणार नाही. चांगले बॅट्समन ज्याच्यामध्ये अनुभवसुद्धा आहे, म्हणजे डेरिल मिचेलसारखा आहे, टॉम लॅथम स्वतः जो आहे तो अत्यंत गुणवान लेफ्ट हँडर बॅट्समन आहे आणि त्याच्याबरोबर तरुण असा राचिन रवींद्रसारखा बॅट्समन आहे. या सगळ्यामुळे त्यांची बॅटिंग ही बऱ्यापैकी मजबूत वाटते. बॉलिंगमध्ये सुद्धा एकीकडे टीम साऊदी आहे तर दुसऱ्याकडे ओरुकीसारखा सहा फूट चार इंच उंचापुरा फास्ट बॉलर आहे आणि साथीला एजाज अहमद आणि त्याच्याबरोबर मिचेल सँटनरसारखे दोन दर्जेदार लेफ्ट आर्म स्पिनर आहेत. या सगळ्याचा जर का विचार केला तर हा संघ कमकुवत कुणीच मानणार नाही. फक्त गडबड कशी आहे की भारतीय संघ हा विजयाच्या रथावरती आरूढ झालेला आहे. अठरा कसोटी मालिकांमध्ये कुठलाही संघ भारतीय संघाला भारतामध्ये पराभूत करू शकलेला नाही आहे आणि या गोष्टी सहजी होत नाहीत. खूप जण असं म्हणतात उगाचच की हॅ भारतीय टीम काय घरातच फक्त चांगला खेळ करते. या लोकांच्या तोंडाला किंवा जिभेला काही हाड आहे की नाही मला कळत नाही, कारण भारतीय संघ भारतामध्ये तर जबरदस्त खेळ करतोच आहे, परदेशी जाऊनसुद्धा भारतीय संघाने चांगला खेळ करून दाखवला आहे जो भल्या भल्या संघांना करता आलेला नाही. हे मी एकदा परत याचा पुनरुच्चार करणार आहे. भारतीय संघामध्ये डेप्थही खूप आहे, पर्यायही खूप आहेत आणि त्याबरोबर गुणवत्ताही ठासून भरलेली आहे. संघाची बांधणी आता मजबूत झालेली आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली या संघामध्ये आता असं वातावरण आहे की सगळेजण मनमोकळा खेळ करू शकतात, सगळ्यांना चुका करायची आणि बहारदार स्वतःच्या शैलीनुसार खेळ करायची पूर्णपणे मुभा देण्यात आलेली आहे. भारतीय संघाच्या बॅटिंगमध्ये जी काही थोड्याशा गडबडी होत्या त्या यशस्वी जयस्वालसारखा खेळाडू असू देत, जो सलामीला येऊन त्यांनी खूप चांगला जम बसवलेला आहे. या गेल्या कॅलेंडर इयरमध्ये भारतीय संघाकडनं शुभमन गिल आणि यशस्वी जयस्वाल या दोघांनी सर्वाधिक जास्त धावा केल्यात. हे ऐकताना किंवा सांगताना सुद्धा मला कौतुक वाटतं, कारण हे नव्या पिढीचे शिलेदार आहेत. विराट कोहली, रोहित शर्मा यांनी जर काही केलं असतं तर आपण म्हणलं असतं त्यात काय, हे अनुभवी खेळाडू आहेत, त्यांनी हे करायलाच पाहिजे, त्यांची ती जबाबदारीच आहे. पण जेव्हा शुभमन गिल, यशस्वी जयस्वाल सारखे खेळाडू जबाबदारी स्वतःच्या अंगावर घेऊन संघासाठी सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करायची हिंमत दाखवतात तेव्हा जरा थोडंसं कौतुकानुसार बोलायलाच लागेल. बॉलिंगमध्ये सुद्धा टॉम लॅथम फार छान म्हणाला. तो म्हणाला की भारतीय संघाला भारतात हरवणं एक कठीण अशा करता आहे, कारण अगोदर असं होतं की भारतीय संघाच्या विकेट्स ज्या होत्या त्या टर्निंग ट्रॅक असायच्या, त्याच्यावरती जडेजा असू देत, कुलदीप यादव असू देत, अश्विन असू देत, हे समोरच्या टीमची भंबेरी उडवायची. आता फक्त त्यांच्यावरती भारतीय टीम अवलंबून नाही आहे. त्याचं कारण असं आहे, बुमरा असू देत, सिराज असू देत, नव्या दमाचा आकाशदीप असू देत, या सगळ्यांमुळे फास्ट बॉलिंगसुद्धा तेवढीच चांगली झालेली आहे. त्यामुळे भारतीय संघ परिपूर्ण आहे असं स्वतः टॉम लॅथमनी म्हणलेलं आहे. आणि हे म्हणत असताना त्यांनी प्रांजळपणे कबुली दिलेली आहे की भारतीय संघाला भारतामध्ये टक्कर द्यायची असेल तर बॉल टू बॉल आम्हाला चांगला खेळ सेशन टू सेशन करून दाखवायला लागेल आणि हे आव्हानच त्यांना खुणावत आहे. भारतीय संघाचा कप्तान रोहित शर्मा स्पष्ट म्हणाला की आम्हाला न्यूझीलंड टीमच्या बलस्थानांची आणि कमजोर स्थानांची पूर्णपणे कल्पना आहे, परंतु त्यांच्या संघामध्ये कमी लेखण्यासारखं काही नाही. त्यांच्याकडे चांगले खेळाडू तर आहेतच, त्यांना भारतात खेळायचा अनुभव आहे. हे म्हणून रोहित शर्माने एक पॉज घेतला आणि न नंतर तो म्हणाला की मर्यादित षटकांच्या सामन्यामध्ये खेळण्याचा अनुभव हा टेस्ट खेळताना कामी येतोच असं नाही, कारण भारतामध्ये भारताविरुद्ध टेस्ट खेळत असताना जी आव्हानं तुम्हाला सा सामोरी येतात ती आव्हानं पार करणं हे कधीच सोपं नसतं. रोहित शर्मा म्हणाला हे जरी मान्य केलं तरी आम्ही समोरच्या टीमचा जास्त उगाच काथ्याकूट करणार नाही, विचार नाही करणार. आम्ही आमच्या गोष्टींवरती, आमच्या योजनांवरती जास्त लक्ष देऊ, जे केल्याचा फायदा आम्हाला सातत्याने जाणवलेला आहे. रोहित शर्मानी त्याचबरोबर हे सुद्धा सांगितलं की भारतीय संघ पाऊस काय पडेल का, मॅचचा किती वेळ वाया जाईल का, हे काय याच्याकडे लक्ष देणार नाही, परंतु मानसिक तयारी ही ठेवेल की सामन्याचा निकाल लागण्याच्या दृष्टीने थोडासा धोका पत्करायला लागला, थोडंसं आक्रमक क्रिकेट जास्त खेळायला लागलं तरी त्याची आमची तयारी असेल. कानपूरला भारतीय संघाने ती गोष्ट करून दाखवलेली आहे. मी एवढंच म्हणेन मित्रांनो, मैत्रिणींनो, की आत्ताच्या घडीला विकेट जे आहे ते आता संपूर्ण एक किंवा दीड दिवस झाकून ठेवलेल्या अवस्थेमध्ये आहे. या विकेटला गेल्या काही दिवसामध्ये हवामानामुळे बँगलोरच्या पूर्ण असं कडकडीत ऊन लागलेलं नाही, त्याच्यावरती पाणी मारण्यात आलेलं नाही आहे, रोलिंग जास्त करायला वेळ मिळालेला नाही आहे. हे विकेट झाकल्या अवस्थेत आहे. त्यामुळे या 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 झाकल्या विकेटकडनं आपण अपेक्षा काय करणार हे दोन्ही संघाच्या कप्तानांना एक थोडीशी उत्सुकता आहे, एक थोडंसं काय म्हणतात तसं वाट कळत नाही आहे त्यांना की नक्की काय करावं. परिणाम याचा एकच होईल आणि तो म्हणजे फास्ट बॉलर्सना काही ना काहीतरी मदत ही या विकेटकडनं मिळणार, कारण या विकेटमधलं जे मॉइश्चर कंटेंट आहे, आर्द्रता आहे, ती संपूर्णपणे उडून गेल्याची शक्यता अजिबात नाही आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा कप्तान पहिल्यांदा बॉलिंग करायचा प्रयत्न करेल हे असं म्हणत असताना परत एकदा मी मुख्य मुद्द्यावरती होतो. मॅच चालू झाली तर मॅच पूर्ण वेळ तर होण्याची शक्यता कमी वाटते, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, भारतातलं बँगलोरचं चिन्नास्वामी स्टेडियम हे असं आहे की जिथली ड्रेनेज सिस्टीम आउटस्टँडिंग आहे, आउटस्टँडिंग. कर्नाटका स्टेट क्रिकेट असोसिएशननी हे आउटफील्ड तयार करायला भरपूर खर्च केलेला आहे. याचा परिणाम असा आहे की विक मैदान बाहेरचं जे मैदान आहे त्याच्यावरचं पाणी झपाट्यानं निचरा होऊन निघून जातं. मुख्य स्क्वेअर जो आहे तो मात्र आच्छादनाने काय म्हणतात त्याला सांभाळला जातो, कारण विकेट्स जी आहेत ती मुख्य आच्छादनाच्या खालती आहेत आणि त्याचबरोबर प्रॅक्टिस विकेट जी आहेत त्यांनासुद्धा आच्छादन टाकण्यात येतं. तिथली जर का काळजी घेतली तर मला वाटतं या आउटफील्डवरती पाऊस थांबल्यानंतर वीस ते पंचवीस मिनिटामध्ये खेळ चालू होऊ शकतो, कितीही पाऊस पडलेला असला तरी. हे म्हणत असताना मला एकाच गोष्टीचं फक्त हे वाटतं की हा पाऊस थांबणार की नाही. त्याचं कारण चेन्नईपेक्षा ताम चेन्नई म्हणजे तामिळनाडूच्या चेन्नईच्या भागामध्ये एक वादळ आलेलं आहे. त्या वादळाच्या परिणामामुळे बँगलोरला पाऊस पडतोय. फक्त हा पाऊस थोडा थोडका पडत नाही आहे, बऱ्यापैकी पडतोय. म्हणून मला ब बँगलोरला येऊनसुद्धा इंडोर शूटिंग करायला लागतंय. मला त्याचा अजिबात आवड नाही आहे, कारण जेव्हा तुम्ही कव्हरेजसाठी प्रत्यक्ष त्या वेन्यूला येता तेव्हा तुम्हाला इंडोर करायला लागणं ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यामुळे इच्छा एवढीच आहे, अपेक्षा एवढीच आहे की पावसाने विश्रांती घ्यावी, अवेळी येणारे या पावसाने धिंगाणा घालणं थांबवावं, खेळ चालू व्हावा आणि त्याचबरोबर न्यूझीलंड विरुद्ध भारत ही चांगली लढत ही प्रेक्षकांना बघायला मिळावी. आत्ताच्या घडीला तरी या पावसाच्या शक्यतेमुळे प्रेक्षकांचा प्रतिसाद हा त्या मानाने कमी आहे अपेक्षेप्रमाणे. त्याचं कारण गंमत अशी असते की मॅच चालू झाली नाही तर तिकिटाचे एकही बॉल पडला नाही तर तिकिटाचे पैसे परत मिळतात, परंतु एक जर का बॉल पडला तर तो त्या दिवशीचा खेळ समजला जातो आणि मग तिकिटाचे पैसे परत मिळत नाहीत. त्यामुळे बँगलोरचे जे क्रिकेट रसिक प्रेक्षक आहेत ते वेटिंग आहेत की पाऊस थांबला, खेळ चालू झाला तर ते कदाचित मैदानाकडे धाव घेतील. अर्थातच ते येऊ देत किंवा न येऊ देत, खेळाडू आणि ऑफिशियल यांच्याबरोबर आम्ही पत्रकार मैदानावरती येणार आहोत, तुमच्यासाठी अहवाल सादर करणार आहोत. त्यामुळे काही गोष्टी जो रोहित शर्मा बोललेला आहे त्या मी किंचित राखून ठेवतोय. तो जयस्वालबद्दल बोललेला आहे, तो शमीबद्दल बोललेला आहे, ती मी राखून अशा करता ठेवतो की समजा जर का दुर्दैवाने पहिल्या दिवशीचा खेळ पावसाने धुतला गेला तर ह्या विषयीची एक डिटेल माहिती मला तुम्हाला देता येईल. तुम्हाला काय वाटतं या अवेळी पावसाबद्दल? तुम्हाला कुठल्या ओळी आठवतात? जशाला मला इंदिरा संतांच्या ओळी आठवल्या, तुम्हाला कुठलं पावसाचं गाणं आठवतंय मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.